ठाणे ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कारवाई. टाटा सफारीतून चार किलो बावन्न ग्रॅम वजनाचा गांजा घेऊन जाणाऱ्या दोघांना अटक. ठाणे ग्रामीण पोलीस दलातील अंमली पदार्थ विरोधातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खर्डी शहापूर परिसरात टाटा सफारी कारमधून विक्रीसाठी नेला जाणारा चार किलो बावन्न ग्रॅम इतक्या वजनाचा गांजा जप्त करत दोन गांजा तस्करांना रंगेहात अटक केली. जप्त गांजाची किंमत अंदाजे एक लाख वीस हजार इतकी असून ही कारवाई पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंबई नाशिक महामार्गाच्या मुंबईच्या दिशेने डायमंड हॉटेलसमोर संशयित वाहन टाटा सफारी एम एच पंधरा सी टी पंचावन्न पंचावन्न अडवून पोलिसांनी तपास केला असता कारमध्ये मोठ्या प्रमाणात गांजा आढळला. आसिफ गनी शेख उर्फ पिंजारी वय वर्षे चाळीस, विपुल कृष्णा मोरे वय वर्ष तीस, दोघेही राहणार शहापूर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून दोघेही गांजा विक्रीसाठी वाहतूक करत असल्याचे तपासामध्ये पुढे आल्याने त्यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये एन डी पी एस कायदा कलम आठ क वीस ब एकोणतीस अंतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक doctor D S Swami, upper police अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. विशेष पथकात पोलीस उपनिरीक्षक महेश कदम, दीपेश किनी, पोलीस हवालदार संतोष सुर्वे, पोलीस नामदार योगेश शेळकंदे, पोलीस शिपाई स्वप्नील बोडके व शहापूर पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता. गुन्ह्याचा पुढील तपास ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दीपेश किनी करत आहेत. या कारवाईमुळे शहापूर खर्डी परिसरातील अंमली पदार्थाच्या अवैध व्यवहारांना मोठा चाप बसला आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur.